कॉम्रेड गोविंद पानसरे यांना न्याय मिळण्यासाठी त्यांच्या विचाराची लढाई लढली पाहिजे, असं मत माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांनी व्यक्त केलं. शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे शहीद दिन कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय कम्युनिस्ट पक्ष, श्रमिक प्रतिष्ठान, आयटक संघटना यांच्या वतीनं शहीद कॉम्रेड गोविंद पानसरे यांचा 11वा स्मृतिदिन गुरुवारी पार पडला. या निमित्तानं माजी न्यायमूर्ती बी जी कोळसे पाटील यांचं पानसरेंना न्याय कधी या विषयावर व्याख्यान घेण्यात आलं. अध्यक्षस्थानी प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर होते. कॉम्रेड पानसरेंना न्याय कधी मिळणार याचा विचार करण्याऐवजी त्यांच्या विवेकवादी विचाराची लढाई लढली पाहिजे, तरच त्यांना न्याय मिळेल, असं मत कोळसे पाटील यांनी व्यक्त केलं. देशातील सर्व प्रमुख तपास यंत्रणा RSSच्या विचाराच्या आहेत. ही संघटना तपास यंत्रणांना बळ देत असल्यानं त्या योग्य पद्धतीनं काम करत नसल्याचा आरोपही कोळसे पाटील यांनी केला. सर्वसामान्यांना न्याय अपेक्षित असेल तर संविधानिक पद्धतीनं काम केलं पाहिजे, परंतु देशात तसं होताना दिसत नसल्याची खंत कोळसे पाटील यांनी व्यक्त केली. प्राध्यापक डॉक्टर अशोक चौसाळकर यांचंही यावेळी भाषण झालं. यावेळी सतीशचंद्र कांबळे, स्मिता पानसरे, दिलीप पवार, रघुनाथ कांबळे, दिलदार मुजावर, SB Patil, Sadashivrao Nikam, Aarti Bedekar, Anil Chavan यांच्यासह डाव्या चळवळीतील कार्यकर्ते उपस्थित होते.